लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात महिलांना अधिक अधिक सुविधा उपलब्ध व्हाव्यात यासाठी आमदार संग्राम जगताप यांनी आपल्या कार्यालयामध्ये ऑनलाईन सुविधा उपलब्ध करून दिली आहे. राज्यात महायुतीचे सरकार असून पावसाळी अधिवेशनमध्ये उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी लाडकी बहीण या योजनेची घोषणा केली असून महिलांना कागदपत्र जमा करण्यासाठी सोयीचे व्हावे यासाठी आमदार संग्राम जगताप यांनी पुढाकार घेऊन सक्कर चौक पंडित हॉस्पिटल समोरील कार्यालयामध्ये सुरू केली आहे. या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचे महिलांनी कागदपत्रांसह उपस्थित राहून आपले फॉर्म भरून घ्यावेत. महिलांना अधिक अधिक सोयीच्या सुविधा उपलब्ध व्हाव्यात यासाठी आमदार संग्राम जगताप यांनी आपल्या कार्यालयामध्ये ऑनलाईन फॉर्म भरण्याची सुविधा उपलब्ध करून दिली असून नगर शहरातील महिलांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घ्यावा अशी माहिती प्राध्यापक माणिकराव विधाते व वैभव ढाकणे यांनी दिली आहे. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.